Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नवीन पनवेल खांदा कॉलनी जयंत भगत यांची शेतकरी कामगार पक्षात घरवापसी. शनिवार सोळा नोव्हेंबर रोजी पूर्वश्रेणीचे शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते जयंत भगत यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला. यावेळी उमेदवार माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते जयंत भगत व असंख्य महिला पुरुष कार्यकर्ते फेरेवाले यांचा शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करण्यात आला. या दरम्यान जयंत भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
अभिनंदन करत आहे. आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय बाळाराम पाटील साहेबांच्या शुभ शहराचं खांदा कॉलनीचं अध्यक्षपद त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देण्यात येत आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय उमेदवार
आहे. त्या प्रेम येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्व दिसणारच आहे.
जास्तीत जास्त
सहकार्य केलेलं आहे. तसे माझ्या गावातले मित्र परिवार यांना सर्वांना माझा लाल सलाम, लाल सलाम. मी जवळजवळ आज असं वाटतंय मला की माझ्या मी स्वगृहीत परत आलेलो आहे, माझ्या घरातच आलेलो आहे. मी कुठे बाहेर गेलेलो नव्हतो. फक्त पाच वर्ष माझ्या पक्षापासून थोडा मी अलिप्त होतो. माझं भले शरीर दुसरीकडे असेल पण माझं मनच तिकडे होतं आणि ते मन घेऊन मी आज शरीर आणि मन घेऊन माझं एकत्र माझ्या घरामध्ये मी प्रवेश केलेला आहे. त्याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. कारण आज मी आज आपले सर्वांचे लाडके उमेदवार बाळाराम पाटील साहेब मोठ्या ताकदीने उभे राहिलेले आहेत. आज सर्वांना माझी मनापासून उमेद इच्छा आहे आपण सर्वांनी एक मताने कुठलीही अभिलाषा न करता आपल्याला यांना निवडून आणायचे आहे. कारण आता हे बाळाराम पाटील साहेबांना निवडून आणणे आपल्याकडे काळाची गरज आहे. आता बस झाली शेडगिरी फेडगिरी, यांना आता आपल्याला तोड द्यायचं असेल तर आपल्या बाळाराम पाटील साहेबांशिवाय पर्याय नाही. कारण आज बघतो आपण या पनवेल महानगरपालिकेला लागलेला आहे कर, आपल्या व्यापारी लोकांना लागलेला टॅक्स, आज आमच्या फेरीवाल्याला होणारा त्रास. आता काय झालं तर लगेच फेरी तिथलं कोणी बसतो तिथला त्यांचा तो पीए आणि पाठवतो जा त्यांना लोकांना त्रास दे, अशी यांची हुकुमशाही आहे. ही हुकुमशाही आपल्याला मोडून काढायची आहे. जर आपल्या गरीब जनतेला जर न्याय देण्याचा असेल तर बाळाराम पाटील साहेबांशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून आपल्याला त्यांना आमदार आणणं हे फार आपल्याला गरजेचं आहे. जर तुमच्या घरपट्ट्या जर वाचवायच्या असतील, हे काय भाजपवाले काय आपल्या घरपट्ट्या भरणार नाही.
तर त्यांचे त्यांचे कार्यकर्ते सुद्धा भरायला लागणार आहेत. पण आपल्याला जर आपल्या घरपाट्या वाजवायच्या असतील तर साहेबांना निवडून देणं फार महत्वाचं आहे. आता मी काही जास्त आता बोलत नाही, तर साहेबांना वेळ कमी आहे. तरी एक तरी मी आज सर्वांमध्ये माझ्या परिवारतर्फे माझा शेतकरी कामगार पक्षात माझे दोन भाऊ गणेश विनोद यांनी सर्वांनी एक मताने मला चांगलं चालना दिली आहे. विलास निवृत्ती यांनी सर्वांनी सांगितले आपल्याला भाऊ शेता पक्षाशिवाय पर्याय नाही, आपण जाऊया. या सगळ्या गोष्टीचा मी विचार केला आणि माझ्या स्वघरी परत आलो. आज माझ्या शेतकरी कामगार जाहीर पक्ष प्रवेश झाला हे मी जाहीर करतो. धन्यवाद.
जयंतजी भगत यांचा शेतकरी कामगार पक्षात पुन्हा ते स्वगृही आलेले आहेत, त्यांचं शेतकरी कामगार पक्षामध्ये स्वागत. आणि सर्व फेरीवाल्यांना मी एक निवेदन करतो की आपले आदरणीय बाळाराम पाटील साहेब या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा, महाविकास आघाडीतर्फे उमेदवार म्हणून उभे आहेत. सर्वांनी आपले नातेवाईक, आपले मित्र परिवार यांना शिटी आपलं चिन्ह आहे, ईव्हीएम मशीनवर सात नंबर क्रमांकाचं बटन आहे, ते दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. मी आपल्या सगळ्या फेरीवाल्यांना सांगू इच्छितो, पनवेलमध्ये गेल्या पाच वर्ष पनवेल महापालिकेची सत्ता आणि गेल्या पंधरा वर्षापासून प्रशांत ठाकूर आमदार होते, मग आणि ते सिडकोचे अध्यक्ष देखील होते, पण तुम्हाला फेरीवाल्यांना हक्काची दिली का आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी? दिली का? आज जे तुम्हाला रस्त्यावर बघा बसायला लागतंय, आज तुमच्यासाठी जयंत भगतजी लढत आहेत, त्यांना अधिक बळ मिळालं. आज बाळाराम पाटील साहेब त्यांच्या आता पाठीशी उभे आहेत आणि इथून पुढे तुम्हाला हक्काची जागा मिळावी यासाठी जयंतजी भगत लढत राहतील बाळाराम पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुम्हाला हक्काची जागा आम्ही शेतकरी कामगार पक्ष मिळवून देऊ. आणि ज्या आमदारांनी तुम्हाला पंधरा वर्ष हक्काची जागा दिली नाही त्या आमदार निवडून आला नाही पाहिजे आणि तुम्ही त्याच्यासाठी तन मन धनाने आमदार बाळाराम पाटील साहेबांचं काम केलं पाहिजे, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
कॉलनीमधील आमचे एक ज्येष्ठ सहकारी जयंत भगत आणि त्यांचे फेरीवाला संघटनेतील सर्व सहकारी, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे अन्य सहकारी यांचा शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश होतोय. या सोहळ्याला उपस्थित असलेले आमदार सावंत सर, जी आर पाटील साहेब, काशीनाथ पाटील, सुदाम पाटील, खांदा कॉलनीतील माझे सारे सहकारी, उपस्थित माता भगिनींनो, तरुण सहकाऱ्यांनो, मी जयंत भगत आणि त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांचं पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो.
त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की मनानं मी कधीच तिकडे गेलो नव्हतो, मी शेतकरी कामगार पक्षातच होतो. निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाची जी जडणघडण आहे ती अशीच आहे की आपण एक कुटुंबासारखं एकत्र राहतो आणि त्याच्यातून आपल्यामध्ये वेगळ्या प्रकारचे ऋणानुबंध निर्माण झालेले असतात. काहीतरी भांड्याला भांडं वाजलं म्हणून जी गोष्ट झाली त्याची फारशी तमा न बाळगता जयंत भगत आज पुनरुपी आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत करत असताना एक गोष्टीचा निश्चितपणानं उल्लेख मी करायला मागतोय, जयंत, जी भीती तुमच्या साऱ्यांच्याच मनामध्ये आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिकेचं पथक तुमच्यावर अन्याय करणार नाही याची जबाबदारी आम्ही मंडळी घेतो. जर करायचीच कारवाई तर साऱ्यांवर होईल, आपल्यावर एकट्यांवर होणार नाही या विश्वास आपण निवडणुकीला सामोरं जातोय आणि निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी व्यक्त करावंसं वाटतं की निवडणुकीला तीन दिवस बाकी असताना इतक्या मोठ्या संख्येनं जुन्या सहकाऱ्यांचं परत येणं हा आपल्या साऱ्यांच्या दृष्टीनं निश्चितपणानं शुभ शकून आहे. आणि आपल्या जी ज्या पद्धतीनं प्रचार आपला टेम्पो वाढतोय, प्रचार चालू आहे, सारे कार्यकर्ते दिवस रात्र काम करतायत, त्याच्यामध्ये मोठ्या कार्यकारिणीची भर पडलेली आहे. मला वाटतं यावेळेस कमळाला ओलांडून आपण खांदा कॉलनीमध्ये पहिल्या क्रमांकावर जाऊ हा विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावा असा वाटतोय. आपलं साऱ्यांचं मनापासून स्वागत करत असताना पुन्हा आपल्याला आश्वस्त करतो, ज्या ज्या वेळी तुमच्यावर कोणी अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न करील त्या त्यावेळेस शेतकरी कामगार पक्ष खंबीरपणानं आपल्या पाठीशी उभा राहील हा विश्वास आपल्याला देतो. माझे सहकारी सचिन यांचा आज वाढदिवस आपण साजरा केलेला आहे, त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आपणा साऱ्यांच्या वतीनं देतो. अतिशय चांगला योग आहे की इतक्या लोकांमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला मिळतायत. निश्चितपणानं मनपूर्वक तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आम्हा मंडळींना सातत्यानं कळंबोलीवरनं फोन येत आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी.